हाय, कशा आहात तुम्ही सगळे? तर इथे आता मी कोहळं फोडायला लावलं होतं माझ्या मुलाला. म्हणतात की बाईने फोडू नये. मलाही काही याचं काही कारण माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर कोहळं चांगलं असं स्वच्छ धुतलं, छिलके काढले, फोडी केल्या. नंतर कुकरमध्ये टाकून थोडंसं अगदी पाणी टाकून दोन शिट्ट्या घेतल्या आणि आता याला थोडं स्मॅश केलं. नंतर जेवढा गर निघाला ना त्याचा, त्याच्यापेक्षा अर्धी साखर टाकली आणि अगदी थोडासा गूळ एक दोन चम्मच. नंतर त्याला चांगलं त्याचं साखरीला जसं पाणी सुटते ना, ते पाणी आटेपर्यंत शिजवून घेतलं. नंतर शेवटी टाकली विलायची पावडर, थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं होतं. गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना अजून चव चांगली येते. नंतर मग कोपरामध्ये टाकून ना त्यामध्ये भिजवलेली कणिक टाकली एक वाटीभर आणि मग ते चांगलं एकजीव केलं सगळं. नंतर bonde असे तळून घेतले, बिलकुल चिपकले नाही आहे. आणि का बरं चिपकतात हे पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तो जाऊन बघा नक्कीच. आणि बघू शकता bonde इतके छान झाले होते, नक्की करून बघा, खा, मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब.